नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील, तुम्ही पाहता AGRO ATM. आजच्या भागात आपण बाजरीविषयी माहिती पाहणार आहोत. कुठली बाजरी योग्य, उन्हाळ्या बाजरी लागवडमध्ये कुठली बाजरी योग्य याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत टाटा सातशे एकोणचाळीस. ह्या बाजरीचा जर फुटव्याचा विचार केला, चार ते पाच फुटवे या बाजरीला फुटलेले. आणि कांडीचा जर विचार केला तर कांडी मध्यम साईजची कांडी या बाजरीची. आणि हाईटचा जर विचार केला तर हाईट एक सात साडेसात फुटापर्यंत या बाजरीची हाईट आहे. आणि कणसाचा जर या दा विचार केला तर एक मध्यम स्वरूपाचं कणीस या बाजरीचं आहे आणि एक चांगल्या प्रकारचं भरीव कणीस या बाजरीचं पडलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी जात बघणार आहोत आपण यू एस सत्याहत्तर अकरा. हिचा फुटव्याचा जर विचार केला तर फुटवेला चांगल्या प्रकारचे फुटलेले आणि कांडीचा जर विचार केला या ताटाचा तर ताटाची साईज बऱ्यापैकी जाड आहे. आणि कणसाचा जर विचार केला तर सातशे एकोणचाळीसपेक्षा या बाजरीचं कणीस लंब आणि जाड, ताटही जाड आहे, कांडी पण, आणि कणीस बी बऱ्यापैकी तिच्यापेक्षा हिचं जाड आहे. हाईटचा जर विचार केला हिचा तर हाईट एक सहा ते सात फुटापर्यंत या बाजरीची हाईट आहे. आणि कणीस पण एक चांगल्या भरीव स्वरूपाचं आहे. एकदम दाणे बघू शकता, एकदम जाम दाणे भरलेले आहे टाचून. त्याच्यानंतर मुरली. या बाजरीच्या कांडीचा जर विचार केला तर कांडी एक बारीक ते मध्यम स्वरूपाची आहे. आणि फुटव्याचा जर विचार केला तर हिला सात ते आठ फुटवे मध्यम स्वरूपाचे फुटलेले आहे. आणि कणसाचा जर विचार केला कणीस पण एक चांगल्या प्रकारचं भरलेलं आहे आणि कणसाची हाईट पण मध्यम स्वरूपाची आहे.
हाईटचा जर विचार केला तर एक सहा फुटापर्यंत या बाजरीची हाईट आहे. त्याच्यानंतर आपण बघतोय पंचगंगा. या बाजरीचा जर विचार केला तर ताट एक मध्यम स्वरूपाचं आहे आणि हाईट जर हिची बघितली तर एक चार ते साडेचार फुटापर्यंत हिची हाईट आहे. आणि कणीस जर बघितलं तर कणीस पण एक चांगल्या प्रकारचं भरीव कणीस आहे आणि दाणे पण मध्यम स्वरूपाचे आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मध्यम स्वरूपाचे दाणे पण आहे.